हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आपण बघा आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची समोरील जी बाजू राहते ती आपण कशी जोडायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून ब्लाऊज शिवताना काय चुका होतात त्या होऊ नये याच्यासाठी. तर बघा इथे कटोरीचं जे टोक आहे त्याला जास्त टोक मोठं होऊ नये याच्यासाठी बघा 1.5 इंचाचा आडवा टक्स घ्यायचा आणि 2.5 इंचाचा उभा टक्स घ्यायचा असतो. हे बघा, तर टोक आहे ते अजिबात म्हणजे ब्लाऊज घातल्यावरती टोक दिसत नाही, तर ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हे बघा आडवा टक्स आहे तो 1.5 इंच आणि उभा टक्स आहे तो आडवा इंच घ्यायचा. हे बघा, तर हे मोठ्या साईजच्या ब्लाऊजसाठी आहे, मोठ्या साईजचे जे ब्लाऊज असतात त्यांच्यासाठी. तर कटोरीसुद्धा एकदम व्यवस्थित अंगामध्ये फिटिंगमध्ये बसते ती. तर हे बघा इथं आता आपण टक्स घेतले. आता पार्ट आहे ते कसे जोडायचे म्हणजे साईड पीससोबत कटोरी कशी जॉईंट करायची, तर हे सुद्धा लक्षात ठेवा की आपण इथं अर्धा इंचावरतीच कटोरीला साईड पीससोबत जोडायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित इथं अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला पुढचा जो पार्ट आहे ते जोडून घ्यायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने डबल टिप लगेच टाकायची. हे बघा, हे आता आपण कटोरी आणि पुढचे जे पार्ट आपलं साईड पीस आहे ते इथं जोडून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं क्रॉसपट्टी जॉईंट करायची आहे. तर हे बघा इथे जे टोक आहे ते बघा या पद्धतीने आपल्याला त्रिकोणसारखं असं बनवायचं आहे. बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर या पद्धतीने जर तुम्ही कटोरीचं टोक शिवलं म्हणजे क्रॉसपट्टी व्यवस्थित जॉईंट केली तर कटोरी आहे ती एकदम व्यवस्थित बसते, ती चपटी वगैरे होत नाही. हे बघा तिचा आकार एकदम व्यवस्थित आलेला आहे. एक्स्ट्राचा पार्ट आहे ते इथं कट करून घेऊया आपण. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे. अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आणि या पद्धतीने आपल्याला कटोरी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघा इथे या पद्धतीने आपण जॉईंट करून घेऊया. तर डबल टेप लगेच टाकायची आहे. तर हे बघा तुम्ही जर नवीन शिकत असाल ब्लाऊज तर बघा या पद्धतीने एकदम सोपी पद्धत दाखवते मी. साईड पार्टला कटोरी कशी जॉईंट करायची आणि क्रॉसपट्टी आपण कशी जॉईंट करायची. तर बघा या साईडला मी वरच्या साईडने उलट्या साईडने ठेवलेली आहे मी ती क्रॉसपट्टी आणि या पद्धतीने अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला जोडायचं आहे. हे बघा टोक आहे ते व्यवस्थित फोल्ड करायचं आणि जो आपण इथं कटोरी आणि साईड पार्ट जोडला आहे त्याची शिलाईची बाजू होती त्या साईडला ठेवायची आणि इथं डबल टिप टाकून घेऊया आपण. तर या पद्धतीने बघा आपण क्रॉसपट्टी जॉईंट करून घेतली आणि कटोरीचा पफसुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे बघा इथं. आता आपल्याला इथं बघा हुकपट्टी जॉईंट करायची आहे.
लूप्स पट्टी. तर इथं मी बघा पाठीमागचा गळा कट केला होता, त्याचं अस्तर आहे डबल फोल्ड घेतलेलं आहे. तर साधारण ही पट्टी जी आहे ती डबल फोल्ड करून आपल्याला काय करायची आहे, 4 इथं 2 इंचाची यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही मोठी जर पट्टी घेतली तर ती 4 इंचाची घ्यायची, तर व्यवस्थित तेवढी बरोबर होते. तर बघा आता पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन मी इथं शिवून घेतली ती पट्टी आणि वरून परत एक इथं दाबटीप देऊन द्यायची. तर हे बघा आता या पद्धतीने आपल्याला हे बघा पट्टी फोल्ड करायची, तिचं अंतर आहे ते 1 इंच यायला पाहिजे आणि वरून परत एक पाव इंचावरती टीप टाकून घेतली. एक्स्ट्राची पट्टी ती कट करायची. तर हे बघा या पद्धतीने कट करून घेऊया आपण. इथं बघू शकता व्यवस्थित आपली पट्टी जॉईन झाली. आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथं पट्टी जी आहे ती हुक पट्टी जॉईंट करायची आहे. तर इथं बघा थोडी मोठी दिसते ती पट्टी, तर इथं बघा या पद्धतीने फोल्ड केली मी. तर ही साधारण तुम्ही 1.5 इंचाची घ्यायची, तर ही थोडी मोठी होती. तर बघा या पद्धतीने फोल्ड करून घेते आणि थोडीशी मी कट करून घेणार आहे इथं. तर हे बघा या पद्धतीने थोडीशी कट करून घेतली. जर तुम्हाला बटन लावायची असतील तर काच करण्यासाठी तुम्ही 1.5 इंचाची पट्टी घेतली तरी म्हणजे तेवढी मोठी जरी घेतली तरी चालेल, पण इथे आपल्याला हुक शिवायची आहे तर हुक लावण्यासाठी काय एवढी मोठी पट्टीची काय गरज नसते. त्याच्यासाठी मी इथं 1.25 इंचाची ही पट्टी असेल तेवढी घेतली आहे. आता आपण इथं शिवून घेऊया. तर हिला शिवताना बघा वरच्या साईडने शिवायची आहे आपल्याला आणि परत इथे दाब टीप देऊन, कारण ते आतल्या साईडला फोल्ड होते त्याच्यासाठी. तर या पद्धतीने बघा आतल्या साईडला फोल्ड करायची आणि वरून एक एकदम कोपऱ्यावरती एक टीप टाकायची आपल्याला, म्हणजे काय होईल की आपला ब्लाऊज घातल्यावरती एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल याच्यासाठी. तर हे बघा आता एक्स्ट्राची पट्टी कट करून घेऊया आपण. आता सर्वात महत्त्वाचं इथे दोघं पार्ट आपल्याला या पद्धतीने ठेवायचे आहे. तर तो तुम्ही बघा पट्टी जोडताना किंवा इथं पुढचं जे शोल्डर असतात, मागचे शोल्डर पुढच्या साईडला येतात, तर तसं होऊ नये याच्यासाठी बघा तुम्ही या पद्धतीने इथं खडूने मार्किंग करायची आणि कटोरीचा जो गोल आकार दिसतोय तिथपर्यंत आपल्याला ही एक्स्ट्राचं पार्ट आहे ते कट करायचं आहे. तर कट करायच्या अगोदर बघा इथं मी एक टीप टाकून घेते. हे बघा या पद्धतीने दोघं साईडला तसंच खडूने आपण मार्किंग करायची आणि तेवढंच आपल्याला टीप टाकायची आहे. तर हे बघा जिथे आपण कटोरी जॉईंट केलेली आहे तिथपर्यंतच आपल्याला काय करायचं आहे, हे पार्ट जे आहे ते कट करायचं आहे. हे बघा एक्स्ट्राचं पार्ट दिसतंय ते इथं तेवढंच कट केलं बघा मी. त्याच्याने काय होईल की आपला गळा जो आहे तो मोठा पण होणार नाही आणि शोल्डर जे पुढच्या साईडला उतरतात ते उतरण्याचे चान्सेस खूपच कमी राहतात. तर हे बघा आपला गळासुद्धा कट झाला इथं. इथं बघा थोडंसं किंचित जास्त वाटत होतं मला, त्यासाठी मी इथं थोडंसं कट केलं आणि इथं बघा आपला गळा एकदम व्यवस्थित आलेला आहे. आता इथे तुम्हाला पायपिंग करायची असेल तर तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता. मला इथं गोटपट्टी लावायची आहे, त्याच्यासाठी बघा मी इथं 1.25 इंचाची पट्टी घेतली आहे, म्हणजे 1.5 इंच त्याच्यात पाव इंच कमी घ्यायचं. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला डबल कापड होता, त्यासाठी मी इथं 2 पट्ट्यासोबत कट करणार आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला खडूने मार्किंग करून तेवढीच पट्टी कट करायची. तर ही आता पट्टी कट झाली आपली. आता बघा या पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करायची पट्टीला. तर या पद्धतीने बघा शोल्डरपासून आपल्याला ही पट्टी शिवायची आहे. तर पाव इंचापेक्षा कमी घ्यायची ही पट्टी. तर हे बघा या पद्धतीने ओढायची नाही आहे, जशी आहे तशी आपल्याला इथं शिवून घ्यायची आहे ती पट्टीला. तर हे बघा आणि तसं पुढच्या साईडला बघा अर्धा इंच पट्टी मी एक्स्ट्रा सोडली आहे. आणि त्याच्यानंतर इथे छोटे छोटे जिथं गोलाकार आहे तिथं तुम्ही छोटे छोटे इथं कट देऊन शिवू शकतात. हे बघा या पद्धतीने कट मारायचे छोटे छोटे, हे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला पट्टीला व्यवस्थित असं नखाने प्रेस करायचं, आतल्या साईडला फोल्ड करायची आहे आणि एकदम इथं कोपऱ्यावरती आपल्याला काय करायचं, टीप टाकायची आहे. तर तुम्ही या सरळ बाजूने तुम्ही कोपऱ्यावरती टीप टाकून या पट्टीला हात शिलाईसुद्धा करू शकता. आणि या पद्धतीने जर तुम्ही टीप टाकून घेतली तर एकदम फिनिशिंगमध्ये ती व्यवस्थित दिसते बघा. आतल्या साईडलासुद्धा व्यवस्थित फिनिशिंग वाटतं आणि पुढच्या साईडने सुद्धा ब्लाऊज हा एकदम व्यवस्थित दिसतो. तर हे बघा तुम्हाला दिसतच असेल, एकदम मस्त झालेली पट्टी आपली लावून. आता दुसऱ्या साईडला पण लावायची आहे तशीच. तर इथं बघा या साईडला अर्धा इंच पुढे पट्टी सोडायची आणि कटोरीपासून आपल्याला सुरुवात करायची आहे लावायची, म्हणजे पुढचा गळा आहे तिथून या पद्धतीने पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं आणि टीप इथं टाकून घ्यायची. तर हे बघा या पद्धतीने मी इथं जॉईंट करून घेतलं. तर तुम्ही या पद्धतीने बघा पट्टी जॉईंट करायची, व्यवस्थित येते ती. आता त्याच्यानंतर बघा आपला पुढचा पार्ट जो आहे, एक पार्ट जोडला आपण, त्याची पट्टी आणि ही बरोबर आहे की नाही ते चेक करायचं. कारण काय होतं की आपण जेव्हा पट्टी शिवून घेतो आणि नंतर जर आपण चेक केलं तर खालीवर होऊन जाते ती. तर तसं होऊ नये याच्यासाठी पहिले चेक करायचं, जेणेकरून आपल्याला नंतर ती पट्टी परत उसवून परत शिवायला त्रास होणार नाही, याच्यासाठी चेक करून घ्यायचं पहिले. आता बघा या पद्धतीने इथं टीप टाकून घेतली मी, हे बघा व्यवस्थित आलेले. आता दोघं पार्ट तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा छोटे छोटे टिप्स लक्षात ठेवून जर आपण ब्लाऊज शिवला तर ब्लाऊज आपला एकदम व्यवस्थित येतो, कुठेही चुका होत नाही. तर या टिप्स तुम्ही फॉलो करून ब्लाऊज शिवा, तुमचा ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. धन्यवाद.